महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचे बिगुल वाजण्याच्या तयारीत असतानाच प्रत्येक भावी आमदार हा आपापल्या मतदारसंघामध्ये मोठमोठ्या प्रकारचे चाचपणी दौरे घेत असून यातूनच नवीन निर्माण झालेले चेहरे देखील आपणास पाहावयास मिळत आहे. त्यामध्ये माढ्यातून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील हे विधानसभेची तयारी करत असल्याचे दिसत आहे. त्यानंतर पंढरपूर मंगळवेढा मतदार संघासाठी भगीरथ भालके असतील, प्रशांत परिचारक असतील, समाधानदादा आवताडे असतील, तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिलीप धोत्रे असतील. त्यानंतर मोहोळ पंढरपूर मतदार संघासाठी आता नवीनच उमेदवार आपली विधानसभेची तयारी करत असल्याचे दिसत आहे. त्यामध्ये प्राधान्याने राजू खरे यांचा झंझावात दौरा प्रत्येक गावोगावी सुरू आहे. त्यांनी कोट्यावधीचा निधी आता प्रत्येक गावोगावी देत असल्याचे दिसत आहे. एक कोटी पंचेचाळीस लाख रुपयाच्या कामाचा शुभारंभ नुकताच त्यांचा पार पडला. त्यामध्ये चळे आंबे, पुळूज, फुलचिंचोली अशा प्रकारे अनेक गावांचा समावेश होतो. त्यानंतर मोहोळ मतदारसंघातूनच रमेश कदम हेही आता आपली विधानसभेची तयारी करत असल्याचे दिसत आहे. त्यानंतर सध्या आमदार असलेले यशवंततात्या माने यांनी देखील मोहोळ मतदारसंघामध्ये कामाचा सपाटा लावल्याचे दिसत आहे. परंतु कोणत्याही प्रकारचे राजकीय वरदहस्त नसताना किंवा राजकीय वारसा नसताना मोहोळ पंढरपूर मतदारसंघामध्ये मात्र राजू खरे हे नाव आता प्रत्येक गावातील मतदारापर्यंत पोहोचत आहे. कारण त्यांनी नुकतेच आता एक कोटी पंचेचाळीस लाख रुपये निधी या मतदारसंघामध्ये आणला असून पंढरपूर तालुक्यातील सतरा गावामध्ये यांनी कामाचा सपाटा लावल्याचे दिसत आहे. प्रत्येक गावोगावी आता नागरिकांच्या तोंडून एकच नाव येत आहे, ते म्हणजे राजू खरे. आणि राजू खरे यांनी आता प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आपली क्रेज निर्माण करत प्रत्येक गावातील नागरिक आता त्यांच्या कार्यक्रमाला मोठी गर्दी करत असल्याचे दिसत आहे. चळे आंबे येथे देखील हेच उदाहरण तुम्हाला आता पाहावयास मिळाले आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये आता राजू खरे हे निवडून जाणार हे मात्र निश्चित दिसत आहे.